नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंगबद्दल माहिती सांगणार आहे. ॲफिलिएट मार्केटिंगची स्टेप बाय स्टेप माहिती सांगण्यासाठी मला एक कमेंट आलं होतं. ते कमेंट आत्ताच रिसेंटली आलं होतं, तर त्यावरती मी हे व्हिडिओ बनवतो आहे. स्टेप बाय स्टेप माहिती तर मी तुम्हाला सांगेलच, पण त्या अगोदर मी तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय तुम्हाला मी सांगतो. एक लक्षात ठेवा, ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे जितके काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी आपले आपले प्रोडक्ट्स विकण्याचं एक ठरवलं आहे. एक कंपनी आहे, पर्टिक्युलर कंपनी, आणि ती कंपनी त्याचं प्रोडक्ट विकायचं ठरवलं. दुसरी कंपनी आहे त्याचं प्रोडक्ट विकायचं ठरवलं. इथे कॉम्पिटिशन्स खूप असल्यामुळे ना का काय होतं की हे प्रोडक्ट्स कुठे विकले जातात, तर आपण मार्केट शोधतो. एखादा प्रोडक्ट मी बनवलं, पण मला मार्केट शोधायचं आहे की तिथे मला हा प्रोडक्ट विकायचा आहे. तर अशी कंपन्या काय करतात की एक कॉम्पिटिशन्स खूप असल्यामुळे असे लोकं शोधतात की ज्या लोकांकडे स्किल आहे, की जे लोकं आमचं हे प्रोडक्ट विकू शकतात. मग ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय करायचं की त्यांचं एक त्यांनी लिंक देतात. समजा तुम्ही एक ॲफिलिएट मार्केटर आहात, तर तुम्हाला जर मी एखादा लिंक दिला आणि ते लिंक तुम्हाला मी सांगितलं की यावरती हे प्रोडक्ट तुम्ही लोकांना विकून दाखवा, किंवा लोकांनी ह्या ॲफिलिएट लिंकवरती क्लिक केल्यानंतर माझ्याकडे यावं आणि मी त्यांना ते प्रोडक्ट विकावं, तर तुम्ही जे काही लिंक शेअर केले होते त्या लिंकचं तुम्हाला कमिशन्स भेटतं. हा एक कन्सेप्ट आहे. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे सिम्पल कन्सेप्ट आहे की ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे तुम्ही लोकांना एक लिंक प्रोव्हाइड करताय आणि त्या लिंकच्या जरिये लोकं जर काही शॉपिंग केले, त्या लिंकवरती आले आणि शॉपिंग केले, तर शॉपिंग केलेलं जो काही प्रोडक्ट विकला गेला तो विकले गेलेला प्रोडक्टचे जे काही कमिशन असेल, समजा 100 रुपयाचा प्रोडक्ट आहे आणि त्याच्यावरती 10% तुम्हाला कमिशन्स मिळत असेल, तर 90 रुपये त्या प्रोडक्ट जो काही विकला आहे त्या विकलेल्या प्रोडक्टच्या कंपनीला मिळतं आणि 10%ची जी रक्कम आहे ती तुम्हाला मिळते. आता हे कसं मिळतं, हे कुठून आपल्याला घ्यावं लागतं 10%, त्यासाठी कुठे क्लेम करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. ह्यासाठी ॲफिलिएट प्रोग्राम्स एक प्रत्येक कंपनीनी रन करतात. असे बऱ्याच कंपन्या आहेत जे ॲफिलिएट प्रोग्राम रन करतात. आता तुम्हाला माहीत असेल की ॲफिलिएट ॲमेझॉन नावाची ही मोठी जी ई कॉमर्सची वेबसाईट आहे, ती वेबसाईट त्यांचं ॲफिलिएट प्रोग्राम्स रन करण्यासाठी खूप सारे ॲफिलिएट जे मार्केटर आहेत किंवा ॲफिलिएट प्रोग्राम ते तयार करतात. आणि त्याच्यानंतर जे काही आपले इन्फ्लुएन्सर आहेत, जसे की आपण एक यूट्यूबर आहोत, असं आपण ब्लॉगर आहोत, तर त्या ब्लॉगर्सला, त्या यूट्यूबर्सला हे ॲफिलिएट करण्यासाठी प्रवृत्त करते. आणि मग त्यानंतर काय होतं की ॲमेझॉनवरती जितके काही प्रोडक्ट्स असतील ते आपण लोकांपर्यंत फक्त त्यांना लिंक पाठवलं आणि त्यांना म्हटलं की तुम्ही हे ॲमेझॉनवरती विका, तर म्हणजे ॲमेझॉनवरती जाऊन तुम्ही घ्या विकत, एवढं जर तुम्ही सांगितलात लोकांना तर लोकं तिथं जाऊन ॲमेझॉनवरतीच परचेस करतील. तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त तुम्ही लिंक प्रोव्हाइड केल्यामुळे तुम्हाला तुमची कमिशन्स मिळते. इतकं सोपं आहे ते. मग त्याचं कसं करायचं, तर त्यासाठी ॲफिलिएट प्रोग्रामिंग तुम्हाला जॉईन करावं लागतं. ॲफिलिएट प्रोग्रामिंग जॉईन करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, तुमच्या PCवरती यावं लागतं. मी तुम्हाला एक सिम्पल पद्धतीनं फक्त ॲफिलिएट प्रोग्रामिंगबद्दल एक सिम्पल अशी इन्फॉर्मेशन्स देतो.
ॲफिलिएट प्रोग्रॅमिंगचा लिंक मी आता पहिल्यांदा काय करतो की माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती होतो आणि इथं मी सर्च करतो की affiliate marketing. त्यापेक्षा मी एक काम करतो, ॲमेझॉनचं मी सांगतो तुम्हाला, ॲमेझॉन ॲफिलिएट प्रोग्राम्स. आता अनेक लोक आहेत की जे ॲफिलिएट बाबतीत प्रत्येक वेळेस ॲमेझॉन बाबतीत सांगतात, ॲमेझॉन बाबतीत सांगतात. हे फक्त मी तुम्हाला टेस्टसाठी सांगतोय. असे अनेक प्रोग्राम्स आहेत ज्याच्याद्वारे ॲफिलिएट लिंकद्वारे तुम्ही पैसे कमाई करू शकता. फक्त ॲमेझॉनच नाही आहे तर शॉपिफाय आहे, त्यानंतर हॉस्टिंगर जे आहे, तुम्ही जर डिजिटल सर्व्हिसेस जर देत असाल तर तो हॉस्टिंगर नावाचा आहे. अशा अनेक ई कॉमर्सचे वेबसाईट्स आहेत ज्याच्या प्रत्येक वेबसाईटवरती एक ॲफिलिएट प्रोग्राम्स रन होतोच. जसं की फ्लिपकार्ट आहे, ॲमेझॉन आहे, त्याचनंतर तुमचं शॉपिफाय आहे आणि जितके जितके मोठे जितके कंपन्या आहेत जसे की मिंत्रा आहे, हे सर्व जे काही कंपन्यांना तुम्ही एक एक त्यांची जर लिंक उचलले तर प्रत्येक लिंकचा तुम्ही जर मार्केटिंग प्रॉपर पद्धतीनं केलात तर तेव्हा मात्र तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंगवरून पैसे कमाई करू शकाल. मग ॲफिलिएट मार्केटिंगवरून पैसे कमाई करण्यासाठी आपल्याला कोणकोणते स्किल असावे लागतात, तुम्हाला काय काय यावं लागतं ते पण खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला काय काय यावं लागतं त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉगिंगचा जो काही म्हणजे तुम्हाला एक वेबसाईट डिझाईन करता यायला पाहिजे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे की वेबसाईट कसं डिझाईन करायचं, एखादं पेज कसं क्रिएट करायचं. बरं ठीक आहे, तुम्हाला जर वेबसाईटचं पेज क्रिएट करता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही एक गुगलवरती जाऊन तुम्ही एक सिम्पल पेज बनवू शकता आणि तिथून पण तुम्ही मार्केटिंग करू शकता. पण हे पेज करणं खूप गरजेचं आहे. आता मी तुम्हाला इथं ॲमेझॉनचं ॲसोसिएटचं प्रोग्रामचं सेंट्रल प्रोग्राम्स मी इथे आलेलं आहे आणि मी इथं तुम्हाला फक्त दाखवत आहे की इथं आता मी इथे क्लिक केलं आणि हा ओपन केला. मी फक्त तुम्हाला इथे दाखवत आहे, मी इथे तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती फक्त इन्फॉर्मेशन देतो आहे. पण याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ॲफिलिएट प्रोग्रामिंग जॉईनिंग करण्यासाठी अगोदर काय करावं लागतं, त्याच्यासाठी तुम्हाला एक वेबसाईट डिझाईन करावं लागतं आणि वेबसाईट कसं डिझाईन करायचं त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉगिंग यावं लागतं. ब्लॉगिंग म्हणजेच एक वेबसाईट डिझाईनच असतो, त्यामध्येच एक स्टॅटिक आणि डायनॅमिक वेबसाईट तुम्ही बनवू शकता. ते तुम्हाला करता यायला पाहिजे. ते जर तुम्हाला करता आलं तर तिथं एक तुम्ही स्टॅटिक एक लँडिंग पेज बनवू शकता. तसं तर तुम्ही गुगलवरती एखाद्या गुगलवरतीचं गुगलचं सर्व्हिस वापरू शकता एखादा पेज बनवण्यासाठी वगैरे, पण ते पण तुम्हाला जर करता आलं तर त्याची लिंक मात्र तुम्हाला ह्या ॲफिलिएट प्रोग्राम्सला जोडावी लागते. म्हणजे तुम्ही काय करता, तुम्ही स्मार्टफुली आमचे प्रोडक्ट विकू शकता की नाही हे ते चेक करत असतात. आता मी इथे ॲमेझॉन ॲफिलिएटला आलो आणि इथे मी साइन इन करून घेतो. साइन इन केल्यानंतर तुम्हाला इथं दिसत असेल की मी इथे ऑलरेडी माझा हा एक अकाउंट आहे, तर मी इथे ऑलरेडी त्याच अकाउंटला मी इथे लॉग इन करून घेतो आणि पासवर्डसुद्धा मी तेच टाकतो आणि मला इथे OTP येतं. आता मी इथे व्हेरिफिकेशन्स केल्यामुळे मला इथे OTP आलेला आहे. मी इथं OTP type करतो.
मी हा OTP इथे टाईप केला आणि मी इथं साइन इन केला. साइन इन केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे the email address, mobile number and password you are using not connected to the associate account. If you don't have an Amazon associate accounts, please join now for a free. तर इथं असं आहे की तुम्ही जर तुमचा अकाउंट असेल ॲमेझॉनवरती तर त्या ॲमेझॉनला साइन इन केल्यानंतर इथे तुम्हाला सांगितलं आहे, तर इथं तुम्ही join now for a free, तुम्ही इथे ॲफिलिएट प्रोग्राम्सला जॉईन करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला अशी फॉर्म येते. आता समजा जर तुमचा एखादा ॲमेझॉनचा अकाउंट्स असेल तर तिथे ते तुम्हाला फॉर्म कुठे दिसतं ते तुम्हाला ते पण सांगतो. तुम्ही पहिल्यांदा Amazon.inला जाता. ज्यावेळेस तुम्ही Amazon.inला जाता, Amazon.inला गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, बघा इथे Amazon.in आहे. मी ह्याला ओपन करतो. ह्याला ओपन केल्यानंतर इथे हा तुमचा एक त्यांचा जो काही ई कॉमर्सची वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन होईल आणि खाली खाली आल्यानंतर आहे ना त्यांच्या फुटर लाईनलाच तुम्ही गेलात तुम्ही इथे तर तुम्हाला या फुटर लाईन्सला फुटर जो सेक्शन आहे त्या सेक्शन्समध्ये तुम्ही इथं हा जो भाग आहे इथे तुम्ही चेक करू शकता. या भागमध्ये इथे एक ॲफिलिएट बिकम ॲन ॲफिलिएट म्हणून एक ऑप्शन्स आहे इथे. त्या बिकम ॲन ॲफिलिएटला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तोच पेज ओपन होईल जो पेज मी आता इथे ओपन करून तुम्हाला दाखवतो आहे. त्यानंतर मी इथे साईनअप केलं किंवा मी इथे जॉईन now for free केलं तर तुम्हाला हाच पेज ओपन होणार आहे. आता मला अकाउंट इन्फॉर्मेशन्स द्यायचं आहे. Please note, you provide a valid bank accounts in India receive payments. We cannot issue the payment to raise any country at this times. If your bank account is a different country and you want to applications to be reviewed, please contact us, असं त्यांनी बोललेलं आहे. त्याच्यानंतर इथं म्हटलेलं आहे की वेबसाईट आणि तुम्हाला एक वेबसाईट लागतं, अकाउंट इन्फॉर्मेशन्स तुम्हाला एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप लिस्ट लागतं, प्रोफाईल लागतं आणि स्टार्ट युजिंग मोबाईल सेंट्रल. पाहूया आपण काय काय लागतं. Your account information importance, please read these instruction. हा इन्स्ट्रक्शन्स तुम्ही प्रॉपर वाचा. Your primary account is address below. तुमचा एक अकाउंटचा जो ॲड्रेस आहे तो मी ॲड्रेस ऑलरेडी इथं टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सिलेक्टेड डिफरंट ॲड्रेस, तुम्हाला जर ॲड्रेस दुसरा द्यायचा असेल तर देऊ शकता किंवा तुम्हाला पहिल्यांदा एक इथं असं पेज येईल जिथं तुम्हाला ॲड्रेस फिलअप करावा लागतो. ॲड्रेस फिलअप केल्यानंतर who is the main contact of this account, so payee listed above. ठीक आहे, हाच जो पेई लिस्टेड अबव त्यामुळे मी तिथं वरती करतो आहे. आणि त्याच्यानंतर US exporters, US person आहात का तुम्ही, तर तुम्ही नाही म्हणून सांगा. त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुमचा हा एक अकाउंट इन्फॉर्मेशनचा जो काही आहे तो तुमचा कंप्लीट होऊन जाईल. आता ते विचारतात की वेबसाईट तुमचा आहे का कोणता, की list all the top level websites and mobiles which you plans display banners. आता बघा तुमच्याकडे कोणता असं वेबसाईट आहे का ज्याच्यावरती तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग करणार आहात की ॲफिलिएट मार्केटिंग करणार आहात, तर त्याच्यावरती तुमचा कुठला असा वेबसाईट आहे का ते तुम्हाला पहिल्यांदा चेक करावं लागेल. तर माझ्याकडे एक वेबसाईट आहे जो मी ऑलरेडी इथं करत होतो. त्यानंतर marathi abhiman.in नावाचं सुद्धा वेबसाईट आहे. तर मी काय करतो की एक ॲफिलिएट प्रोग्राम्स रन करण्यासाठी माझ्याकडे मी इथं टाकतो की marathi abhiman.in.
हा एक वेबसाईट आहे, मी त्यामध्ये ॲड केलं. ॲड केल्यानंतर तुम्हाला हे ते असं लिस्ट दिसतं. त्याच्यानंतरच तुम्हाला काही मोबाईल तुमचा ॲप असेल त्याचा URL असेल तर तुम्ही ॲड करू शकता. नंतर तुम्ही नेक्स्ट करू शकता. नेक्स्ट केल्यानंतर तुमचा हा मोबाईलचा जो काही तुमचा वेबसाईट आहे तो वेबसाईट तर तुमचा व्हेरीफाय झाला. त्यानंतर तुमचा प्रोफाईल येतं. प्रोफाईल आल्यानंतर तुम्ही what is your preferred associate store, कधीही लक्षात ठेवा, तुम्हाला जर ॲफिलिएट मार्केटिंगनी पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला स्वतःचं एक तुमचं वेबसाईट असणं खूप गरजेचं असतं. वेबसाईट जर तुमच्याकडे असेल, एक लँडिंग पेज तुमचं जर बनवत असाल तर ते वेबसाईट्स तुम्ही अनेक ॲफिलिएट मार्केटिंग्स त्यावरून करू शकता. आता मी इथं what is your preferred associate ID ते तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता 1234, काय तुम्हाला ठेवायचं असेल ते तुम्ही ठेवू शकता. What are your websites or mobile apps about, तर डिजिटल कोर्सेसच्या बाबतीत माझा हा आहे, ठीक आहे. तर what are your website mobile apps, तर ब्लॉग, आम्ही ब्लॉग लिहितो, ठीक आहे. तर how did you hear abouts, तर मी ब्लॉग पोस्ट किंवा वर्ड ऑफ माउथ किंवा फ्रॉम Amazon.in site किंवा वर्ड ऑफ माउथ, मी असंच ऐकलं कुणाकडून, मी बोलल्यानंतर असं ऐकलं असं ते लिहिलं. आणि त्याच्यानंतर YC 6, त्यानंतर R, त्यानंतर B, त्यानंतर X हे मी टाईप केलं आणि त्यानंतर मी इथं फिनिश केला. तर इथं तुम्हाला ॲग्रीचा हा चेकबॉक्स आहे, तो चेकबॉक्स तुम्हाला ॲग्री करावा लागतो आणि तुम्हाला इथं फिनिश करावं लागतं. तर इथं फिनिश केल्यानंतर तुम्ही कॉंग्रेट्स, तुमचा जो एक ॲफिलिएट प्रोग्रामचा युनिक ID associate 1234 हा तुमचा एक युनिक ID आहे, तर तुमचा एंटर झालेला आहे. तर पण इथं काय बोलले आहेत की you may occasionally need to provide accessibility आणि in the mean times you have been granted full access of associate 24 hours day. If your affiliate link have not referred the minimum qualified sales after 180 days, your application and access to the associate program will be withdrawn. म्हणजे ते काय बोलतात की 6 महिन्यामध्ये जर तुम्ही कुठलेही सेल्स करू शकला नाही आहेत किंवा तुम्ही खूप कमी सेल्स झालेले असतील तर त्यांना ऑथॉरिटी आहे की हे वेबसाईट्स त्यांनी करू शकतात. तर enter your payment tax informations तुम्हाला ते तुम्ही नंतर पण करू शकता किंवा तुम्हाला आत्ता करायचं तर तुम्ही आत्ताही करू शकता. मी इथे हे नंतरच करेल आणि त्याच्यानंतरच तुम्ही ह्या अफिलिएट प्रोग्रामचा जो काही असोसिएटचा आहे, ॲफिलिएट प्रोग्रामच्या या डॅशबोर्डवरती तुम्ही याल ते आणि इथं तुम्ही तुमचं जे काही आहे ते तुम्ही सेल्स करू शकाल. आता हे सेल्स करण्यासाठी तुम्हाला जर सबमिट करायचं असेल टॅक्स इन्फॉर्मेशन तर तुम्हाला टॅक्स इन्फॉर्मेशन पण सबमिट करू शकता तुम्ही. टॅक्स इन्फॉर्मेशन सबमिट करण्यासाठी परत तुम्हाला हे सर्व तुम्हाला द्यावं लागतात की तुम्हाला पासवर्ड, एडिट, मोबाईल ॲप्स वगैरे वगैरे हे सगळ्या गोष्टी आहेत, प्रोडक्ट लिंकिंग वगैरे, किंवा तुम्ही हे नंतरसुद्धा करू शकता. मी होमला जातो. होमला गेल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की लास्ट 30 डेज म्हणजे तुमचा आजच तुमचा ॲफिलिएट प्रोग्राम्स ओपन झालेला आहे. आता हे ॲफिलिएट प्रोग्राम्स जे काही तुमचं आहे ते कुठे दिसतं, कसं दिसतं, तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही हे ओपन करता, आता मी प्रोडक्ट आहे, प्रोडक्ट लिंकिंगला क्लिक केलं किंवा मी टूल्सला क्लिक केलं किंवा रिपोर्ट्सला, हेल्पला. तर primary account holder needs to finish the filling of tax information. तर फाईन, तुम्हाला submit tax information form submit करावंच लागतं. आणि change the contact information, change payment methods हे वगैरे आहे. इंडियन टॅक्स इन्फॉर्मेशन इथं इनकम्प्लीट म्हणून आलेलं आहे. मी याला इथं क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, ह्याला मी क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर हा ओपन झाला. ओपन झाल्यानंतर हा मी आता फॉर्म जे भरतो आहे तो इंडिव्हिज्युअल भरतो आहे, मी काय याच्यासाठी नाही भरतो आहे. तर people provide your proprietary business name if applicable, तर काही नाही आहे, ऑप्शन आहे हा. तर इथं मी संदीप पाटील लिहितो, माझं काय नाव आहे तो नाव लिहितो मी, काही जास्त हे करायची गरज नाही आहे. आणि घरी बसून तुम्ही हे जर करत राहिले तरी पण तुम्ही महिन्याला 70-80 हजार रुपये तर आरामशीर कमवू शकाल. पण तुम्हाला याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. असं नाही आहे की तुम्हाला हे आता करत राहिला तर तुम्हाला होत राहणार. तुम्हाला फक्त जर तुमच्यामध्ये अशी क्वालिटी असेल की तुम्ही एखादा ब्लॉग किंवा एखादा वेबसाईट्स तुम्ही बनवू शकता किंवा वगैरे, मग हे वेबसाईट वगैरे बनवायला किंवा स्वतःचं पेज बनवायला किंवा मग लोकांपर्यंत हे पोहोचवण्यासाठी जे काही स्किल आहे तुमच्यामध्ये, लिखाणाची स्किल वगैरे असेल किंवा तुम्ही एखाद्या प्रोडक्टच्या बाबतीत तुम्ही इन्फॉर्मेशन्स लोकांपर्यंत पोहोचू शकता, त्यांना विकत घेण्यासाठी तुम्ही तसं स्किल डेव्हलप करू शकता, तर तुम्ही हे ॲफिलिएट मार्केटिंगहून घरी बसून आरामशीर पैसे कमाई करू शकता. आता बघा, select your country resident tax invoice. मी इथं काय करतो की इंडिया आहे. What is your country of citizenship? India. Provide your PAN. तुमचं पॅन कार्ड नंबर असेल तर तुम्ही पॅन कार्ड नंबर तुम्ही इंडिव्हिज्युअल देऊ शकता. 4N तुमचा हा पॅन कार्ड नंबर इथं तुम्हाला टाकावा लागेल. Please provide the MS, इथं तुम्ही जे काय आहे ते तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर provide the GST number असेल तर तुम्ही द्या, नसेल तर तुम्ही काय करा, ह्या गोष्टी आहेत की ऑप्शनल आहे, हा पण ऑप्शनल आहे. आणि त्याच्यानंतर सिग्नेचर तुम्हाला मात्र इथं द्यावं लागेल. मी इथं सिग्नेचर टाईप करतो. जे तुमचं पॅन कार्ड नंबरवरती जे काही नाव पूर्ण आहे त्या पूर्ण नावाला तुम्हाला इथे सबमिट करावं लागतं. जसं की आता मी इथे सबमिट केलं पूर्ण नाव आणि त्याच्यानंतर इथे काय लिहिलं, by typing my names on the given dates I acknowledge I sharing the tax documentation under penalty of penalty, हे इथं असं लिहिलं आणि त्यानंतर मी सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर पॅन आणि GST ज्यावेळेस तुम्ही हे पूर्णपणे फिलअप कराल, फिलअप केल्यानंतर तुम्हाला काही इश्यू नाही आहे. तुम्ही एक तुमच्या अकाउंटवरती तुम्ही ॲमेझॉनचे ॲफिलिएट प्रोग्रामर्स बनू शकता आणि घरी बसून तुम्ही पैसे कमाई करू शकता. तर इंटरव्ह्यू कंट्री इंडिया आहे, इन्कम टाईप सर्व्हिस आहे, स्टेट इनकम्प्लीट आहे, विड्रॉल रेट 20% आहे, रिटेक. तर हे काय आहे, client dashboard. Your account requires the additional tax information until the action is taken. You may subjected to the maximum withdrawal, not be eligible receive payments. Please take the following actions. If you have a lower deduction certificate issued by the tax authority, हे आता वगैरे लिहिलं आहे, ठीक आहे. तर इथं सिलेक्ट फाईल करा. तर तुमच्याकडे जर टॅक्स तुमचं जर काही आता इथं काय विचारलेत ते, एक मिनिट, आता इथे इन्फॉर्मेशन यांनी असं विचारले आहेत की क्लायंट डॅशबोर्ड, इथे please upload the following documents, we accept the PDF, JPG, maximum time. Please upload the scan copy of a lower withdrawing tax and rate certificate issued by the income tax department to claim reduced WT and tax central. जर तुम्ही ITR वगैरे भरला असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. इथे मी अपलोड लेटर करा किंवा तुम्ही एक्झिट इंटरव्ह्यूला तुम्ही एक्झिट करा. त्याच्यानंतरच तुम्ही ह्या गोष्टीवरती आलात तर तुम्ही इथं प्रोडक्ट लिंकिंग आहे, याला मी क्लिक करतो. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ॲमेझॉन बाउंड्री प्रोग्राम्स आहे, त्यानंतर टूल्स आहे, रिपोर्ट्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमचा ॲमेझॉन असोसिएटचा तुमचा हा प्रोग्राम्स आहे. आता ह्या सर्व गोष्टी असल्यानंतर तुम्हाला मी काय म्हणतो की ज्यावेळेस तुम्ही आता एक ॲमेझॉनवरती जाल, मी आता इथूनच ॲमेझॉनवरती जर जायचं झालं तर मी इथे ॲमेझॉन टाईप करतो, तर तुम्हाला जे काही तुमचं जो अकाउंट तुम्ही ओपन करणार आहात, जसं आता मी इथं ॲमेझॉनच ओपन करतो. मगाशी मी ॲमेझॉन ओपन केल्यानंतर तुम्हाला बघू शकता की तुम्ही असं एक तुमचं अकाउंट ओपन होईल. तर ह्याच्यावरती तुम्हाला इथं ॲमेझॉन स्ट्रीप नावाचं तुम्हाला जे काही आहे बघा, हा ॲमेझॉन असोसिएट स्ट्रीप, हे फक्त तुम्हाला जर तुम्ही ॲफिलिएट प्रोग्रामर्स असाल तरच तुम्हाला तो ॲफिलिएटचा स्ट्रिप्स तुम्हाला दिसेल आणि तिथून तुम्ही लिंक शेअर करू शकता आणि तिथून तुम्ही कमाई करायला सुरू करू शकता. जर तुमचा हा ॲमेझॉन असोसिएटचा प्रोग्राम सोडून तुम्ही महिन्याला आरामशीर तुम्ही पैसे कमायला लागले तर तुम्हाला 100% त्यावरून पैसे मिळतातच. तर इथं तुम्हाला टेक्स्ट आहे, ॲमेझॉन स्ट्राईप आहे, मी इथं टेक्स्टला क्लिक करतो. इथं टेक्स्टला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी ॲमेझॉनची लिंक मिळते. आता मला एखादं समजा कुठल्या एखादं तुम्हाला चेअरच्यावरती किंवा तुम्हाला तुमचं एक एक्सपर्ट ज्याच्यावरती आहे त्यावरती तुम्हाला प्रोडक्ट विकायचा आहे. समजा मला एक चेअर हवा आहे, तर कस्टमर येणार आणि चेअर विकत घेणार. तर चेअर विकत घ्यायला तो इथं आला आणि त्यानंतर तो भरपूर सारे असे चेअर बघणार, पण त्यापैकी मला एखादा चेअर आवडला असेल, समजा हा प्लॅस्टिकचा चेअर आहे, त्याच्यानंतर मी खाली आलं आणि त्याच्यानंतर मी ऑफिस चेअर मी विचार केला की व्हील चेअर मी जर एक थोडंसं चांगलं स्टायलिशवाला व्हील चेअर बघितलं तर हे असं व्हील चेअर तुम्हाला इथं दिसतं. आणि ऑफिस चेअर जर तुम्हाला बघायचं असेल, समजा मी आता व्हील चेअरच्या ठिकाणी मी ऑफिस चेअर बघितला, बेस्ट ऑफिस चेअर मला घ्यायचं असेल तर मी इथं खाली आलो आणि इथं बघा इथं असे बेस्ट बेस्ट असे ऑफिस चेअर आहेत, 7000 5000 वगैरे वगैरे. तर इथे एक मला ऑफिस चेअर खूप चांगला ऑफिस चेअर मला दिसलं समजा, तर त्या ऑफिस चेअरला मी काय करू शकतो की तिथला आता हा मला आवडला 4448, मी याला क्लिक केला. ह्याला क्लिक केल्यानंतर कस्टमर तो येऊन तुम्हाला हा चेअर घ्यायलाच पाहिजे, तर त्याचं तुमचं डिस्क्रिप्शन्स इथे आहे, तर तुम्हाला एक प्रोडक्ट पेज बनवावं लागतं आणि तो प्रोडक्ट पेज बनवल्यानंतर तो प्रोडक्ट पेज तुम्हाला थोडंसं SEO वगैरे करावं लागतं आणि तिथून तुम्हाला ट्रॅफिक आणावं लागतं. ट्रॅफिक कसं आणायचं आहे तर ते सुद्धा तुम्हाला ब्लॉगिंगचाच भाग आहे, तो सुद्धा तुम्हाला डिजिटल मार्केटिंगचाच भाग आहे. तो तुम्हाला कसं करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही हे सर्व कराल वगैरे तर तुम्ही रोज जर करत राहिले, रोजच करत राहिले तर मात्र तुम्हाला यामध्ये पैसे 100% मिळतात. 1-2 महिन्यानंतर तुम्हाला तुमचं रिझल्ट्स एकदम बेस्ट असं रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटतं. पण तुम्ही आता केलात आणि त्याच्यानंतर तुम्ही 4 दिवसानंतर केलेच नाही आणि परत तुम्ही 2 दिवसानंतर परत केले आणि त्याच्यानंतर परत तुम्ही एक आठवडाभर केलेच नाही तर मात्र तुम्हाला काहीही मिळणार नाही आहे, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला हे महिनाभर तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं हे काम करावं लागतं. आता हा चेअर आहे, पण ह्या चेअरचं तुम्हाला लिंक पाठवायचं असेल तर तुम्ही हे लिंक नाही पाठवता इथे ॲमेझॉन स्टेपचं इथं गेट अ टेक्स्ट नावाचं लिंक आहे, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला काय आहे, एक शॉर्ट लिंक आहे आणि एक फुल लिंक आहे. इथं बघा दोन लिंक आहेत, तर मला इथं शॉर्ट लिंकला क्लिक करायचं आणि हे लिंक जी आहे ती मला गेट अ लिंक म्हणून आहे, त्या गेट लिंकला क्लिक करा किंवा ह्या लिंकला तुम्ही डायरेक्ट कॉपी करा आणि हे तुम्ही मोबाईलवरती सुद्धा करू शकता. तुम्हाला काही याच्यासाठी लॅपटॉपची किंवा PCची काही गरज नाही आहे, तुम्ही मोबाईलवरती सुद्धा हे करू शकता आणि याला कॉपी करू शकता आणि तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवू शकता, तुम्ही तुमच्या फेसबुक ग्रुपवरती पाठवू शकता, हे लिंक तर पाठवू शकता. तर शिवाय तुमचं जे काही तुम्ही पेज बनवला, जसं की Marathi Abhimanचा जो काही पेज बनवलात त्या पेजवरती जाऊन तुम्ही तिथे टाकलात आणि तिथून ते पेज जर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवला आणि त्या पेजवरती जर कोणी विकत घेतला असेल किंवा कोणी सर्च केला असेल तर मात्र तुम्हाला ह्या ॲफिलिएट कमिशन्स तुम्हाला नक्की मिळतेच मिळते, ते कुठेच जात नाही आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे ॲफिलिएट प्रोग्राम्स जॉईन करू शकता. हा एक मी ॲमेझॉनचं सांगितलं, त्याच पद्धतीनं शॉपिफाय आहे, त्याच पद्धतीनं असे भरपूर सारे प्लॅटफॉर्म्स आहेत ज्या प्लॅटफॉर्मच्या बाबतीत मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.